अहो लय भारी, लय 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 भारी.
काय म्हणला? आवाज आवाज बसलाय, उठ म्हणाव, कशाला बसलाय इथं?
कसं बसलोय?
कार्यक्रम सोडून कशाला बसायचं बरं? हा, कोमल गव्हाणे.
विनोद गवंड.
बर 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 गव्हाण.
गवंड.
हा,
काळा कोंबडा.
काळा कोंबडा. आज गुरुवार आहे, नका कापू, मी खात नाही गुरुवारचं. ही म्हातारी मग कसली असं ते कोंबडा कापायचं म्हणते. कसलं?
काळा कोंबडा चटापट्याचा, विनोद माझा एका रट्ट्याचा.
एका रट्ट्यातच आडवा करू. तेव्हा आलाय का विनोद दादा आमचा? नाही म्हणून धाडस केलं काळ्या कोंबड्याला कापाय. मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की. मॅनेजर भेट घ्या, तर काय म्हणतात ते बघा. ओके, तर या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
राजश्री गोरख गवंड.
राजश्री गोर गवंडर.
गवंड.
एकदा टाळ्या वाजवा यांच्यासाठी. येस.
प्रेमाच्या चौकात किती पण फिरा,
खडकीचा चौक असेल, प्रेमाचा चौक कुठं काढला? तिकडे बी आहे का असलं? बरं, प्रेमाच्या चौकात
प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, शोधून सापडणार नाही गोरखरावांचा हिरा.
नेमकं कुठं सापडले तुम्हाला ते?
कविता महेश जगताप.
कविता महेश जगताप. पुढं हा
काय बोला की पुढं.
काय शिव्या द्या दोन तीन मला आता. हा, तुम्ही डायरेक्ट अमेरिकून झाले का काय?
शिव्या नाही येत. शिव्यांची ना शिव्या येत नाही म्हणून.
एक सुद्धा येत नाही. बर, नाही येऊ द्या.
नाव घेऊ का?
नाही. होलाला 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 तू होणार की लॉंग पण एक दोन काय ए बाळा, लॉंग पण टाकत जा कधी कधी, एकावरतीच नको, मागच्या लॉंग मध्ये घे. पिवळी साडी छान आहे. हा बोला.
सगळ्यात भारी डान्स पण मीच करते.
हा का? वा वा वा. पुढं
ना उखाणा घेऊ का विचारते तू?
मग काय व्हॉट्सअपला पाठवता?
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, महेशरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
हा धन्यवाद. या. हा,
रुपाली अमोल जगताप.
रुपाली अमोल जगताप. या जगताप कोण आहे त्या? नाही, मिळूनच जावा जाताना मग.
जाऊ बाई.
हा पुढं.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, अमोलरावांचं नाव घेते जगताप घराण्यांची सून.
ओ फटाके नका वाजवू, कारण मला लई इरिटेट होते त्यांनी. एक तर वेळ तुम्ही खाल्लाय दुनियाभरचा. ते वाजवणार दादा फटाके लावू नको, शपथ आहे बायकोची तुला. झाली नसेल तर होणाऱ्या बायकोची ऍडव्हान्स मध्ये. हा ना, ते मध्ये वाजले सगळे तिकडेच बघणार. हे कितीचा शॉट आहे काय माहिती आता.
वा. निले निकेश तुझ्या बर्थडेचे फटाके येते बाबा. हा, मोबाईल ज्यांनी ज्यांनी मागं ठेवले त्यांनी आपापल्या जबाबदारीवर ठेवा म्हणे. हा चलो बोला, नाव तुमचं?
सौ निकिता राजे सौ निकिता सागर कांबळे.
मध्ये काय म्हणले तू? वेगळंच म्हणले काहीतरी. हा, निकिता.
सागर कांबळे.
बरं, पुढं.
शिवरायांनी शिवरायांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, सागर रावांचं नाव घेते प्रेम आणि भक्तीने.
हे भक्ती कोण आहे? हा, कुणाची?
तुझी बहीण.
बरं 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 बरं, येस जी. काय नाव तुमचं?
मनीषा ऋषिकेश चव्हाण.
पुढं.
चांदीची जोडवी पतीची खून, ऋषिकेश रावांचं नाव घेते चव्हाणांची सून.
कृष्णा कृष्णा. मग पुढं काय म्हणू? राधे राधे. बरं, राधे राधे. हा,
मनीषा वैभव आठवडे.
आठवडे. बरं, पुढे. वहिनी मेशोवरची साडी आहे का वही? आहे ना? मेशोवर असले, मेशोवर येते. तुम्हाला मेशो माहिती आहे का? सातशे नव्याण्णव जिंदाबाद. ते अशा चकमीचे. तुमचं दुकान आहे का? बरं बरं बरं, या. हा, काय म्हटले नाव?
मनीषा वैभव आठवडे.
बरं, पुढे.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतात हास, वैभवरावांचे नाव घेते तुम्हा सर्वांसाठी खास.
हा,
मोहिनी शंकर घोडके.
मोहिनी शंकर गोड. पुढं.
काळी माती हिरवी शेती.
काळी माती हिरवी शेती. हा, तुम्ही कुणाची क्रांती?
शंकररावांचं नाव घेते तुमच्यासाठी.
यस जी जी जी. गाजरा बिजरा तुम्हाला या म्हणल्यावर का नाही आले?
अश्विनी एकनाथ सोळंकी.
बर, पुढं.
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आओस म्हणायचं.
कोण म्हणलं? गुड्डीचे पप्पा. गुड्डी सोन्या बबल्या असतंय ना? हा, तुम्हाला गुड्डीच नाही काय की? हाय का? बर. हा,
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आओस म्हणायचं. साडीला लावते चाप, येडोबा माझा बाप. दारात होती जाई, नंदा माझी आई. ताटात होता खाऊ, स्वराज माझा भाऊ.
म्हणजे सकाळपर्यंत सगळे पाहुणे होतील ना? नाही तर पहाटे पुन्हा कोणतर म्हातारी राहायची. हा,
कपाटात होती चैन, वैष्णवी माझी बहीण. हातात घालते अंगठी, त्यावर चंद्राची खून. एकनाथरावांचं नाव घेते, सोळंक्यांची सून.
वा, जमलं जमलं जमलं. येस, भारी. तुम्ही काय आदिवासी हेअर ऑइलची जाहिरात करता? आदिवासी हेअर ऑइल इथपर्यंत केस आहेत त्यांची. हा,
शीतल स्वप्नील जाधव.
बर, पुढे.
झुंझुन जुन्यात पाय टाकते पुण्यात, पुण्याचा बाजार म्हशी घेते हजार, म्हशींचं काढते दूध त्याचा करते खवा, स्वप्नीलराव पोटभर जेवा, खव्याचा लागण ठसका, बघा सर्जेराव ठोकळ्यांच्या पुरीचा हिसका.
बिचाऱ्यांना नवऱ्याला हिसका दाखवायला हजार म्हशी घेतल्या आणि त्याचा खावा केलाय. वा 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 वा. या.
कुछ ना कहो. काका. हा वहिनी. हा आंखों की गुस्ताखियां.
सारिका राजेश वायसे. रुसलेल्या राधेला कृष्ण
तुम्ही बी रुसल्याने वाटायला लागले नाही ना? हा रुसलेल्या
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, राजेश रावांचं नाव घेते Home Minister दिवशी खास.
हम्म काय म्हणला?
कोमल विनोद गवंड.
आवाज आवाज बसलाय उठ म्हणावं, कशाला बसलाय इथं?
कसं बसलं?
कार्यक्रम सोडून कशाला बसायचं बरं? हा कोमल गव्हाणे.
विनोद गवंड.
बर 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 गव्हाण.
गवंड.
हा
काळा कोंबडा.
काळा कोंबडा. आज गुरुवार आहे, नका कापू, मी खात नाही गुरुवारचं. ही म्हातारी मग कसलं असं ते कोंबडा कापायचं म्हणते. कसलं?
काळा कोंबडा चटापट्याचा, विनोद माझा एका रट्ट्याचा.
एका रट्ट्यातच आडवा करू. तेव्हा आलाय का विनोद दादा आमचा? नाही म्हणून धाडस केलं काळ्या कोंबड्याला कापायचं. इकडे या, इकडे या, वा वा पुढे या. हा
सीमा बाळासो घेतली.
ते ह्यास करा ना, ते भारी आले इकडून असं बाहेर काढलं बाई. अहो तुम्हाला माहिती आहे का, इकडे बघा, हे सिंगल खाली आलं ना, असं आलं की स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू. आणि ज्याने ॲब्रो केलं ना ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत, ते असे बोलते. त्यांनी एवढंच बाहेर काढलं होतं असं. हा या पुढे या, बोला.
One bottle two glass.
नका नका, त्यांनी कोंबडा आणला, ते वन बॉटल टू ग्लास, तिथं पाम गोल्डला मिळतंय सगळं, चेक करून आले येताना मी. आहे का नाही? उगा उशीर झाला तर ताप नको. वन बॉटल, तुमचं नाव सांगा आधी, क्वार्टर जाण्या चालल्या.
Seema Balasaheb Gejge.
बर हा, आणि ते क्वार्टर काय म्हणले? अजून एखाद्याची उपवास आहे माझा. हा one bottle
Two glass my mister first class.
ते माय मिस्टर जे आहे का, त्या मिस्टरचं नाव घ्यायचं असतंय. हा
नाव नाही येत तसं.
त्यांचं नाव नाही घ्यायचं. उगं कुठं भांडणं तोंडानं. हा
सौ दीपाली वसंत शिंदे.
सौ दीपाली वसंत शिंदे. हा
केळीची कमान वाऱ्यावर डोलणार, सनईच्या सुरात चौघडा वाजणार, हळूच हळद ओली होते, अलगद बाशी बाजूला होते, आबोलीची वेणी फुलांचा गजरा, वसंतरावांचे नाव घेते सगळ्यांच्या इकडेच नजरा.
वा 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 वा.
जमलं. त्या पुरी टमटम ना तुम्ही आणल्या त्या का? अख्ख्या गावाला बोलून म्हणल्या नाही, पण तुमच्या टायमालाच ओरडल्या त्या. इकडे आंबेवाली साडी. हा,
शीतल रामभाऊ गायकवाड.
शीतल रामभाऊ गायकवाड. कुठं काय झालं वहिनी? हो, ह्याचं थोडा खोला दादा, साऊंड भारी आहे. पुढच्या वर्षी तुमचा साऊंड पाहिजे. आवाज थोडा मॉनिटरला वाढवा माझा. हा,
सहज बसले अंगणात नजर गेली आकाशात. सहज बसले अंगणात नजर गेली आकाशात, रामभाऊचं नाव घेते भारताच्या नकाशात.
धन्यवाद. या हो, इकडे पुढे या. हा. तुम्ही काय अंगणवाडी चालवता? काय करता?
शेती करते.
शेती करता. पुढे या ना.
थांबा दोन मिनिटं, जीव घाबरल्यावर
घाबरल्याने होत आहे. ह्या म्हातारीचा चेहरा बघा, फ्रेश वाटेल जरा. हा, काय घाबरायचंय? आज नाही उद्या मरायचं, काय घाबरायचं? सकाळी का मरण, काय करायचं माणसाला जगून काय आहे? आज नाही उद्या मरायचंच आहे. हा, नमस्कार. श्वास घ्या, एवढा नका घेऊ, वर जा चाल. हा, त्यांनी श्वास असा घेतला. हा,
इकडे द्या माझ्या.
नका नका. आमची आई म्हणली कुणाला देऊ नका, ह्याच्यावर धंदा आहे. त्या माणसाकडनं वडून घेतलाय मी. म्हणलं मीटर पडला आता जाऊ द्या, नका बडबड करू. हा, ओम भगभुगेन भागोदरी भग्नाश योनी योनी भट स्वाहा. माझा आत्मा तुझ्या तुझ्या
वै- वैशाली संतोष आठवले.
वैशाली संतोष आटोळे. पुढं थरथर
माझं पद आहे का?
सोनं लागलंय का ह्याला? ते बिचारा रोज खाली असतंय, पण आज पहिल्यांदा मॉनिटर ते साऊंडवाली वर बसवले. काय अवघड आहे.
एक सेकंद द्या. वैशाली संतोष आठवले. काल झालं लग्न.
हा, थोडं पुढे या वाटलंच तर. हा, माईक नका वहिनी, शॉक लागल हो. हा, आटोळे वहिनी पाटोळे मागे बसलेत. हा,
काल होतं लग्न.
काल होतं, लय जुनं वाटतं तुम्हाला बघितल्यावर, नाही? बरं, काल होतं लग्न. लग्नात आलता बँडवाला का कॅमेरावाला? हा
काल होतं लग्न, लग्नात होता बेंडवाला. संतोष रावांचं नाव घेते, झुकेंगा नाही साला.
हा, कोणता नाही साला. उखाणा होता, काल होतं लग्न, लग्नात होता बँडवाला आणि ह्यांचं नाव घेतोय मग झुकेंगा नाही साला. त्याच्यामुळं माईक पाहिजे होता होय. ठीक आहे, परेड सावधान.
दुर् दुर्गा सोमनाथ कांबळे.
हा हा पुढं
बाबासाहेबांच्या फोटोला हार घालते वाकून, सोमनाथ रावांचं नाव घेते तुमचा सगळ्यांचा मान राखून.
या. जमलं जमलं. हा
प्रमिला नामदेव शिंदे.
बरं, काय करता तुम्ही?
शेती.
बरं, पुढं आगे. शांत बसा कांबळे. हा
हा जरा घेते ना.
नाही, मला व्हॉट्सअपला पाठवा, नवरा बायको पहाटे वाचतो घरी गेल्यावर, काय अडचण नाही. हा
केळीचं पान चुरचुरू कापलं, केळ
चुरू चुरू कापलं का फाटलं?
कापलं. केळीचं पान चुरूचुरू कापलं, केळीचं पान चुरूचुरू कापलं, सासूच्या कार्ट्याला पाहावंसं वाटलं.
व्हिडिओ कॉल करा, बघून घ्या कुठे गेले ते. ये जी, आपलं नाव?
नमस्कार, मी सोनाली बाबूराव सोनवणे.
नमस्कार, मी Kranti Malegaokar. हा पुढं सोनाली बाबुराव सोनवणे. हा एस बी एस. या.
बियरची बाटली, काचेचा ग्लास.
आज सचिन भाऊ ती बी व्यवस्था आहे का तुमच्याकडे? नाही ना? तर हॉटेलवाले सांगा बरं, लेट होईल आता. आता एक दीड वाजणार आहेत आणि मी मुक्कामी आहे, आज सकाळी जाणार आहे. हा बियरची बाटली. वहिनी तुमची कशाची होती? तसं नाही हो, म्हणजे कसं कॉकटेल नको व्हायला. हा बियरची बाटली.
बियरची बाटली, काचेचा ग्लास, बाबूरावांसोबत बसून बाटली लवकर होते खल्लास.
आला बाबूराव, आता आला बाबूराव. काय खरं नाही बाबा. तुम्ही काय असं धरून आणले म्हणे?
श्रद्धा अभिमन्यू रणसिंग.
श्रद्धा अभिमन्यू रणसिंह. पुढं
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, अभिमन्यू रावांचं नाव घेते रणसिंगांची सून.
हे चिरगल का एवढ्याच कामाला येते का? त्यांच्या ओळखीचे असल्याच ओरडते त्या, ह्यांना बी ओरडा की. हा यस, पेढे आणले का?
कशाचं?
पोरग झालं मला त्याच फ्रीज जिंकल्याचं गेल्या वर्षी. ह्याच आहेत ना त्या? येस. तुम्ही तसं काळजीच करू नका, मी गेल्या वर्षीच्या चारीचे चारी नंबर सांगतो, उभा करून दाखवा. बदाम खायचे चकण्यात लक्षात राहते. ह्यांचं मी आलेलं ओळखलं मला, ह्याच हेच कॅसेट आहे गेल्या वर्षी वाजलेलं. तेव्हा निळी साडी होती का? हाय,
हा.
साडी सुद्धा सांगितली ह्यांची. येस,
काय?
काय नाही, असंच बोलावं वाटलं तुम्हाला. बरे आहेत का? हा
अहो, थांबा.
कुछ ना कहो, दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा.
शिवानी अक्षय शिंदे.
शिवानी अक्षय शिंदे. पुढे.
बुद्धांच्या विहारात सोन्याची वीट, बुद्धांच्या विहारात सोन्याची वीट, अक्षरावांचं नाव घेते ऐका नीट.
काय कानाला हात लावला होता मी, कळलं मला काय म्हणणार आहेत. या बाबा, कशा आहेत माऊली तुम्ही?
बरी.
बरे आहेत. हा. आणि ते?
ते पण बरे आहेत.
बरे. मग खरे कोण आहे?
खरे आहेत.
तेच खरे. तुम्ही काय शेणामातीचे आहेत का? तुम्ही बी खरेच आहेत. हा.
काय तुम्हाला डुप्लिकेट दिसली काय?
डुप्लिकेट दिसली का मग ते बिचारी इकडे? हा.
मनीषा बापूराव गवण.
बर, पुढं?
इकडे तिकडे जात होते, खिडकी वाटे पाहत होते.
काय भंगारवाला आलता काय? खिडकी वाट येऊन इकडे काय ऐश्वर्या येईल काशी करत आला तर भंगारवालाच की. हा, भंगारवाले. दुसरं काय, आता कुल्फीवाला एक येत असेल बघा ते गॅरे गॅरे. हा.
इकडे तिकडे पाहत होते, खिडकी वाटे जात होते. खि-
खिडकी वाट पाहत होते. आता खिडकी वाटे जायला काय चोरी केली का? इकडं तिकडं पाहत होते, खिडकी वाटे जात होते, नाही पाहत होते.
इकडे तिकडे पाहत होते, खिडकी इकडे तिकडे पाहत होते, खिडकी वाट इकडे तिकडे.
अगं बाया कुठे जाते? चालले का? Thank you. Yes, पुन्हा भेटूया सर. येस. हा, इकडं तिकडं पाहत होते, तिकडं तिकडं जात होते.
इकडे तिकडे जात होते.
ए माझ्या आई, इकडे तिकडे
होते, खिडकी वाटे पाहत होते.
हे खिडकी उघडत आहे का? बरं. हा, इकडे तिकडे पाहत होते,
इकडे तिकडे जात होते, खिडकी वाटे पाहत होते, खिडकीला तीन तारा, अडकिले घुंगूर बारा.
आणखी त्याला घुंगरू बारा.
मान हाती करा करा,
हनी सिंग
घाम येतो दरा दरा.
यो यो हनी सिंग.
तिकडून आला व्यापारी, व्यापाऱ्याने दिली सुपारी.
यो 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 यो.
तिकडून आला व्यापारी, व्यापाऱ्याने दिली सुपारी. सुपारी देते वाण्याला, कांदा आणते पाण्याला. वाड्या वाटे भिंगाचा, वाड्यात वाडे सात वाडे.
कोणी ग धोका?
वाड्यात वाडे सात वाडे, मधल्या वाड्यात पलंग, पलंगावर उशी, उशीवर कवशी, कवशी देते पाहुण्यांना. पाहुण्यांनी पाहिलं समोरच्या भिंतीला, भिंतीवर
हे बघ चिवताई आणलाय बघ मोत्याचा दाणा. बघू बघू बघू.
पाहुण्यांनी पाहिलं भिंतीला, भिंतीवर होता घड्याळ, बाबुराव भिंतीवर होता घड्याळ, घड्याळात वाजली एक, बाबुराव पाटलांचं नाव घेते महादेव आठवड्याची लेक.
यो यो हनी सिंग. वा वा वा. नवरा बायको रोज करत जावा असतो. तुम्ही परात वाजवायचं नाही ते ते डबा कसलं भारी वाजवलं, ढांगाळंग मासाळंग झांगाळंग मासाळंग. येस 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 बोला.
शीतल अतुल जाधव.
बरं पुढं
शाडूच्या मातीला देऊन गणपतीचा आकार, शाडूच्या मातीला देऊन गणपतीचा आकार,
बाई
अतुलरावांचं नाव घेते बाई, हा काय प्रकार?
त्यांना विचारा काय प्रकार आहे. या इकडं. हा
विद्या अमोल कांबळे. गुलाबाचे फूल दिसतात ताजे, गुलाबाचे फूल दिसतात ताजे, अमोलरावांचं नाव घेते सौभाग्य माझे.
हम्म तुमचा पार्लरचा कोर्स झालाय का? नाही, फाउंडेशन बरोबर लागलंय हो. बऱ्याच जणीचं फाउंडेशन हालतं नाही तर. हा काय सी I D officer आहे त्या?
गेल्या वर्षी आलेल्या.
सुरेखा अनिल शिंदे.
ए गपके जायचं नाही का घरी? हा
सुरेखा अनिल शिंदे. आदलं घर मधलं घर, मधल्या घरात पाट, पाटावर ताट, ताटात चक्कूची फोड, आराध्याच्या पप्पांची पप्पी किती गोड.
पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारुगा पारुगा प्रेम वेडी. हा यस बोला.
घ्या. अ, पूनम प्रवीण जगताप.
यस कुठनं आला?
बारामती.
कशाला आला हो?
आत्याकडे आली आहे.
चाच्याकडे आले. मी मामाकडे चाललोय सकाळी.
मी आत्याकडे आली आहे. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, प्रवीण रावांचे नाव घेते जगतापांची सून.
सुंदर. या जी पुढे येऊन बोला.
सोनाली उमेश साठे.
घ्या उखाणा पहाटे पहाटे. हा
तार गेले, पत्र गेले, आता मोबाईल आले. उमेश रावांमुळे मी सौभाग्यवती झाले.
यस धन्यवाद. दत्ता कुठे आहे रे? या. हा
पूजा गणेश काळे. छत्रपती शिवरायांचा अजिंक्य असा छावा, छत्रपती शिवरायांचा अजिंक्य असा छावा, गणेशरावांचं नाव घेते पुत्र संभाजी महाराजांसारखाच हवा.
यस.
रोहिणी विनोद शिंदे.
वहिनी इंस्टाग्रामला आहेत का? रील बनवायला असं गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते मी छान राया फोटो माझा काढ.
नागपुरात बाबासाहेबांनी दिली दीक्षा, विनोदरावांचं नाव घेते करतील माझी रक्षा.
क्या बात. वा, कशा आहात तुम्ही?
छान आहे.
छान आहेत ना? मी सुद्धा छान आहे. काय काय माणसं घाण पण असतात.
इंस्टाग्रामवर बघतो आम्ही, छान आहे तुम्ही.
इंस्टाग्रामवर बघता बाई,
लाईक पण करतो तुम्हाला.
सबस्क्राईब बी करा.
पूजा राहुल शिंदे.
पूजा राव पुढे या ना, सिटी मारते ते बिचार दाबल आवाज. हा,
पूजा राहुल शिंदे. हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, परातीत होते सातू, सातूचा केला भात, भातावर वरण, वरणावर तुपाची धार, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, जोड्यात हलगडी, हलगडीत बैलगाडी, बैलगाडीत पिंजरा, पिंजऱ्यात
राघो, राघोच्या तोंडात उंबर.
राघोच्या तोंडात उंबर. आता का राहुल रावांचं नाव ऐकलं ना, आता काढा रुपये शंभर.
या पुढं. किती? शंभर ना? ओके, शंभर द्यायचे.
हो.
यस. एक किलो खावा म्हणा, एक किलो रवा. मी बी बायकोचं नाव घेतो, तुम्ही हजार रुपये ठेवा. नऊशे मला द्या, शंभर माघारी घ्या. येस, या. जी जी जी. कशा आहात तुम्ही?
बरे.
बरे बरे. आणि ते काय करतात ते?
ते पण ते आता पुरीपाशी झोपलेत.
बाई, तुम्ही इकडे सारखं त्यांना दिसत नाही, काय बघावं त्यांनी. नाही, मी करतो दादा, मी तुमच्या भावना समजल्या. तुम्हाला कॅमेरा कुठे लावायचा? येस. अगं बाई, मला लेकरू सांभाळते आता कसं व्हावं पक्या, पाहुणे दिसते तुझे बाबा. काय नाव आहे म्हणले?
ज्योतीने ज्योती विशाल शिंदे.
हा. पुढं
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात जोडले, विशालरावांचे नाव माझ्या हृदयावर कोरले.
या. जी हा, बोला.
कीर्ती आकाश सोनवणे.
ओके, पुढे
नाव घ्या नाव घ्या, हा काय कायदा, आकाशरावांचे नाव घेते तुमचा काय फायदा.
तुम्हाला पैठण द्यायचा वायदा. या. हे
श्रद्धा ज्ञानेश्वर काळे.
थोडस पुढे येतं का? शिट्टी मारते हो. हा,
श्रद्धा ज्ञानेश्वर काळे.
बर, पुढे.
काचेच्या बशी चिक्कूची फोड, काचेच्या बशी चिक्कूची फोड, ज्ञानेश्वररावांची पप्पी लगेच गोड.
पाय बाई अवघड आहे. ज्ञानेश्वररावांची पप्पी लईच गोड, पुढं काय सांगू नका.
शोभा वसंत काळे.
ह्या कोण आहे त्या काळे?
त्या आमच्या सुनबाई आहेत.
आणि तुम्ही सासू?
हा.
पहिली सासू बदलून घ्या. जावा जावान सासू. वा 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 वा. पुढं
चांदीच्या ताटात सत्तर गिन्ना, नाव कोण घेते व कवाट्यांची कन्या.
वा. वन टू थ्री फोर. चल बाळा.